नमस्कार मैत्रिणींनो, विद्यास किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त अशी मसालेदार झणझणीत फ्लावर बटाट्याची भाजी, ती पण फक्त कमी साहित्यामध्ये. तर भरपूर असा उभा चिरलेला कांदा आणि टोमॅटो ह्यापासून मस्त मसालेदार फ्लावर बटाट्याची भाजी करूया. पाण्याचा एक थेंबही न टाकता मस्त अशी सुकी बटाट्याची आणि फ्लावरची भाजी करूया. फक्त वाफेवर आपण याला शिजवून घेणार आहोत. कमी मसाल्यामध्ये आणि खायलाही खूप छान लागते अशी ही फ्लावर बटाट्याची भाजी. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा. मुलांना पण डब्याला द्यायला पटकन होणार अशी भाजी. चला तर मग एकदा नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. माझी रेसिपी आवडली असल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.